मित्रांनो, राज्यात यवतमाळ, वाशिम व सोलापूर जिल्ह्यात माही सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टीपूर्व सततचा पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही प्रस्तावना पाहू शकतात. अतिवृष्टीपूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27/3/2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहे. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनांनी दिनांक 30/1/2014 अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक 22/7/2023च्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस हे नैसर्गिक आपत्तीत घोषित करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये बघा किती नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. माही सप्टेंबर 2025मध्ये राज्यात यवतमाळ, वाशिम व सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीपूर्व सततचा पाऊस यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 85,24,13,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून यवतमाळ, वाशिम आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 85,24,13,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे, तसेच एका जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे, बघूया सविस्तर माहिती. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यात सप्टेंबर या कालावधीत नुकसान झालेल्या 33,487 शेतकऱ्यांसाठी 33,14,46,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यात सप्टेंबर या कालावधीत नुकसान झालेल्या 38,734 शेतकऱ्यांसाठी 36,40,44,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात सप्टेंबर या कालावधीत नुकसान झालेल्या 14,798 शेतकऱ्यांसाठी 15,69,23,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, एकत्रित या तीन जिल्ह्यातील 87,019 शेतकऱ्यांसाठी 85,24,13,000 रुपयांची नुकसान भरपाई या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.